अहो माझा नवरा गेलाय कामाला आणि घरात पण कुणी नाही. मग चला ना घरात. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझी रूपाची राणी ग. हो
उठ.
हो.
उठ.
आता ग बाया.
कळत नाही काय? नवरा घरी आलाय, पाणी बिणी आणायचं.
हो, तुम्ही कशाला आला इकडं?
नवरा लाडव बोलतीस.
नवरा?
जा पाणी घेऊन ये आधी, मग बोलो काय असेल ते. पळ. कळत नाही काय नाही. आप- नवऱ्याला लाडव बोलले हो. आई शपथ आपण लय बेकार आहे गावाला माहितीये.
हा.
दे पाणी.
इकडं कशाला आलाय काय माहिती पिऊन?
कोण धर.
पण तुम्ही कशाला आले इकडं?
कोण म्हणजे माझं घर आहे ना, काय बिघडले?
काही एडबेड लागलंय वे? हे माझं घर आहे, तुमचं नाही. आणि तुमची काय मी काय बायको नाहीये, शेजारी नाही.
तुमचं घर आहे का?
हा मग तुम्ही शेजारीकडे आलाय.
त्याच्या आईला हे पेलेल्याच्या नादात कळलंच नाही माझं घर आहे का कोणाचं घर आहे ते. तरी म्हणलं आयला माझ्या घरात फ्रीज नाही आणि एवढं थंड पाणी आलंच कुठनं?
हम्म.
सॉरी.
हा हा.
I am sorry, very very sorry. जाऊ.
हा जावा जावा.
हम्म. ए चल बाहेर ये.
अयो तुम्ही काय परत आले का?
परत मी काय मी काय सोडून बिडून गेलोय तुला? जा फटकेरनं फाकड्याला जेवा वाडा.
मी कशाला देऊ तुम्हाला जेवायला?
का म्हणजे नवऱ्याला वाकडं तिकडं बोलायचं नसतं, पाप लागत.
अहो
जेवाय वाड म्हणलं की वाढायचं, मोरच राहणार नाही.
अहो परत तुम्ही तिथंच आलाय.
कुठं कुठं आलोय तिथंच म्हणजे? अरे मी मी चुकून परत तुमच्याच घरी आलो काय?
मग?
आयला मला दारुलय झाली आणि त्याच्यामुळं काय होतंय, मला घराचा रस्ताच गावा नाही.
जरा कमी प्यायची ना मग परत तुम्हाला कळणार रस्ता कुठला आणि घर कोणतं.
आता काय आता डोकं चालायचं बंद झालंय. अव काकू काकू, अहो आत्या, आत- आत- अहो म- अहो मामी,
हे का डोक्यात काय खुळ बिळायच का रे तुम्ही?
मामी कसं आहे मामी कसं आहे? अहो अं, माझ्या बायको नाही हो तुम्ही मला मला घरापर्यंत सोडता का?
काय? बायको आणि मी तुमच्या?
मग का मामी मावशी कोण-
तर जरा ताई बी जर म्हणायचं ना.
ता- नका हो, ते बेकार वाटत.
मग हे तुम्हाला चांगलं वाटतं काकू मावशी मामी चांगलं वाटतं का तुम्हाला मग?
बर वहिनी मला घरापर्यंत सोडा माझ्या. अहो अं, माझी तुम्ही बायको नाही रज माझी बायको मला काय करा माहित आहे का? मला झाली लय मला काकू तुम्ही माझ्या घरापर्यंत सोडता का तेवढं?
अहो माझा नवरा गेलाय कामाला आणि घरात पण कुणी नाही, मग चला ना घरात. चला.
येऊ म्हणताय?
हा चला.
रागावणार नाही ना?
नाही नाही मी कशाला रागू तुमच्यावर चला घरात.
हम्म. चला.
या.
आयला, ही तर फ्री वर षटकार फ्री झाल्या का झालंय माझं काम.
या की.
आलोच.
हं, बसा इथं मग कुठं?
इथं? बसू का इथं?
हा बसा
बसा की तुम्ही बसा की इथं.
नाही मी बसतेच की बसा बसा.
अयो त्याच काय झालंय माहिती आहे का?
कशाचा?
माझं दारू पिलं की माझं डोकं दुखतं लय, म्हणजे फनफनच करत. माझी बायको बिचारी लय चांगले ती अशी आहे ना मी दारू जर पिलो नाही डोकं दाबून देते हो अक्षरशः ती.
म्हणजे मी तुमचं डोकं दाबू का?
अ, मी झोपू का इथं मी?
बरं द्या. दाब हा झोपा.
आज झोपतो आहे लय व माझी सोन्यासारखी बायको आहे हो तुम्ही. नाही, अ- अ- म्हणजे बायको आणि वहिनी आहे हो माझी तुम्ही आहे का आहे का दवाने दाबाव आहे गरीबाचं फुटन बिटन.
हा हा. मग कशाला एवढी प्यायची मग?
अहो मला लय टेन्शन असतो मला धोका दिला एक जणानं.
धोका?
माझं एका बिराड होत माझं.
होय का सोना?
अं, त्याच्यामुळं
मिरची आहेत का?
अगं हाय ते ना.
अं,
दे की. अगं बाया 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 सोने तू माझा नवरा घेऊन इथं काय करती?
हम्म लागली बाया बाया करायला, चार वेळा हाकलून दिला, ते- तीन बार इथंच येतोय.
म्हणजे हाकलून दिला मग त्याला घरी लावायचं होतं की.
मी त्याला किती वेळा म्हणलं अरे बाबा जा घरी जा घरी, पण तो जायला तयारच नाही. त्याला वाटतं हे माझंच घर आहे.
रोज घरी जिथून लागली होय तो सांगाय तूच बोलवून घेतला असशील ग.
हम्म मला तेवढीच हवस आहे त्याला बोलून घ्यायला इथं.
रोज मला माहिती की आमच्या खिडकीतनं कशाला डोकवत असते आमच्या घराकडं
हा की खिडकीतून डोकं मग तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना जरा समजून, जरा कमी ढोसून यायची.
अगं डोसला तर ती माझं हिंडपिर कुत्रा आहे, संध्याकाळी घरीच येतं हिंडायला.
हम्म, मग तुझ्या कुत्र्याला आवर ना.
मग तू कशाला घरात घ्यायचं, कशाला त्याला भाकर तुकडा टाकायचा?
हा तू तुझ्या कुत्र्याला आवरून ठेवायचं ना, मग बांधून ठेवायचं दारात.
बर बर आता तीच करते मी.
होय.
हा कर.
कोणाचं कुत्र सुटलंय?
फकड्याला सांगा एका मिनिटात आहे का नाही असा फास टाकून कुत्र जर नाही दाताला धरून जर वडत आणलं तर माझं नाव बी मोठे दादा नाही. तुम्ही सांगा फक्त कुठलं कुत्र आहे ते.
नाही काय माझंच कुत्र हे तिथं घरी हिंडतोय. चला चला घरी.
तुला किती वेळा सांगितलं कुत्र बांधून ठेवा जा, इकडे तिकडे हिंडून दे जाऊ नको तरी तुला बी अक्कल नाही.
काय
तू सारखं ते कुत्र मोकळं सोडणार. कोण आहे बाई, कोण आहे?
अरे बाबा ही तुझीच बायको आहे की.
माझी बायको इथं काय करते मग?
काय नाही माझं कुत्र न्यायला आली. चला तुम्हाला घरी गेल्या दाखवते, चला की.
खरं
नाही नाही बायको नाही, चला तुम्ही घरी तर चला, मग तुम्हाला दाखवते.
मग चला की.
येता का नाही? हा, चला.
बाया या माणसाला घरात घेतलं नसतं तर बरं झालं असतं नाही तर ही बाई ताना ताना आली घरात घुसली आणि बोलायला लागली माझा नवरा हे न ते. बाई माणूस की नावाची चीजच नाही. हं.